यानंतर चतुर्थ विभाग लेखन कौशलम हा आपल्याला नऊ मार्कांसाठी विचारला जाणार आहे. यामध्ये काय असणार आहे तर जो पहिला प्रश्न आपला असणार आहे तो आपण पाहूया. पहिल्या प्रश्नामध्ये धातूनाम अव्ययानाम च विशिष्ट विभक्तेः उपयोगं कृत्वा वाक्य निर्माणं कुरुत. म्हणजेच काय तर धातू आणि अव्यय यांचा उपयोग करून तुम्हाला वाक्य निर्माण करायचं आहे. म्हणजेच हे वाक्य निर्माण करत असताना आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर एकशे तीन यामध्ये तुम्हाला काही परीक्षेसाठी उपयुक्त किंवा परीक्षेसाठी महत्त्वाचे असे काही तुम्हाला धातू आणि अव्यय दिलेले आहेत, तर तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. आणि पुस्तकाच्या आधारे तुम्ही पान नंबर एकशे एक, पान नंबर एकशे दोन याच्यावर काही छोटी छोटी वाक्य दिलेली आहेत, तर ती तुम्ही परीक्षेसाठी तशीच्या तशी पाठ करून जर लिहिली तर तुम्हाला इथं एकूण सहा पैकी तुम्हाला चार प्रश्नांची धातूंची किंवा अव्ययांची तुम्हाला वाक्य लिहायची आहेत. इथं तुम्हाला चार मार्क या प्रश्नासाठी मिळणार आहेत. म्हणजे नऊ पैकी चार मार्कांचा प्रश्न तुम्हाला इथं आहे, धातू आणि अव्ययांची वाक्य तयार करणे. यासाठी तुम्ही एकशे तीन पान नंबरचा उपयोग करू शकता. यानंतर त्यातलाच प्रश्न क्रमांक दोन असणार आहे निबंध लेखनम. आता निबंध लेखनामध्ये जर आपण पाहिलं तर निबंधामध्ये आपल्याला पाठ्यपुस्तकात एकूण सात विषय दिलेले आहेत. त्या सात विषयांवर आधारितच तुम्हाला परीक्षेमध्ये निबंध विचारले जाणार आहेत. याचे विषय कोणकोणते आहेत तर ते आपण पाहूया. मम प्रिय खगः, मम प्रिय उत्सवः, त्यानंतर मम प्रिय नेता, मम प्रिया भाषा, त्यानंतर प्रसिद्ध स्थलम आणि मम प्रिय पुस्तकम आणि शिवाय मम प्रिय कविही. पहा, हे सात विषय तुम्हाला आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेले आहेत. या विषयांवर आधारितच तुम्हाला निबंध लिहायचा आहे. निबंधासाठी तुम्हाला एकूण पाच मार्क दिलेले आहेत.
या पाच मार्कांमध्येच तुम्हाला निबंध लेखन म्हणजे आता या निबंध लेखन करत असताना काय करायचंय तर तुम्हाला जो विषय सोपा वाटतोय तो विषय तुम्ही आधी निवडायचा आहे आणि त्याच्यामध्ये समजा जर का तुम्ही खगोल घेतला तर खगोल म्हणजे काय पक्षी, तर तुम्हाला जो पक्षी आवडतोय त्याच्याविषयी सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये छान दोन ओळींचा एक श्लोकाला त्याची सुरुवात करू शकता आणि त्यानंतर अर्थपूर्ण असे तीन ते चार शब्द एका वाक्यामध्ये असतील असे अतिशय व्याकरणदृष्ट्या योग्य असणारी वाक्य तुम्ही या निबंधामध्ये लिहू शकता. असा पाच मार्कांचा निबंध तुम्हाला एकूण सात ते आठ ओळींमध्ये पूर्ण करावा लागतो. सात ते आठ ओळी अपेक्षित आहेत. आता हा जर तुम्ही प्रश्न या दोन प्रकारे सोडवले तर तुम्हाला इथं नऊ मार्क मिळू शकतात. पण आता याला और आपल्याला परीक्षेमध्ये काही विभाग दिलेले आहेत. तर प्रश्न क्रमांक एक साठी तुम्हाला धातूंसाठी इथं आहे संस्कृत अनुवादम कुरुत, म्हणजेच काय तर तुम्हाला अव्यय तुम्ही लिहू शकता किंवा मराठीत तुम्हाला काही वाक्य दिलेले असतील त्या वाक्यांमध्ये तुम्हाला एकूण सहा वाक्य दिलेले असतील आणि त्या सहा वाक्यांपैकी तुम्हाला चार वाक्य संस्कृत भाषेमध्ये तुम्हाला त्याचं भाषांतरित करावं लागणार आहे. असे तुम्हाला चार मार्कांसाठी ही आहे. पण इथं रिस्क काय आहे मुलांनो, जर का वाक्याचं वचन चुकलं, जर का वाक्याचं तुमचं लिंग चुकलं, तुमचा एखादा लकार योग्य प्रकारे तुम्ही वापरला नाही तर इथं आपले मार्क जाऊ शकतात. त्यामुळं जर का तुम्ही पान नंबर एकशे तीनचा योग्य अभ्यास केला तर हे मार्क तुमचे नक्कीच तुम्हाला मिळतील. चार मार्कांचा हा प्रश्न तुमचा सुटून जाईल. आणि निबंध लेखनासाठी तुम्हाला और काय असणार आहे तर निबंध लेखनासाठी तुम्हाला चित्रवर्णनम हा भाग असणार आहे. आता चित्रवर्णनम मध्ये काय आहे तर तुम्हाला एक चित्र दिलेलं असेल आणि त्या चित्राच्या आधारे तुम्हाला खाली मंजुषा दिलेली असेल, त्या मंजुषेचा आधार घेऊन तुम्हाला एकूण पाच ते सात वाक्य त्यासाठी तयार करायचे आहेत. यामध्ये पण संस्कृत अनुवाद सारखीच आपल्याला अडचण येऊ शकते. जर का आपली वाक्यरचना चुकली, तर आपला लकार चुकला तर आपल्या इथं पाच मार्क जाऊ शकतात. त्यापेक्षा जर आपण निबंध लेखन हे उत्तम प्रकारे केलं तर तुम्हाला इथं पाच मार्क मिळायला काहीच अवघड नाहीये. अजून एक टीप अशी आहे की आपल्याला एकूण इथं सात विषय दिलेले आहेत. मुलांनो, या सात विषयांपैकी तुम्ही कोणतेही तुम्हाला आवडतील असे पाच विषयाचे निबंध जर का तुम्ही परफेक्ट अभ्यास केला तर इथं तुम्हाला काहीही निबंध लेखन लिहिण्यामध्ये अडचण येणार नाही. यातले दोन निबंध तुम्ही ऑप्शनला देखील ठेवू शकता. पाच निबंधांवर तुम्ही फोकस करून हा प्रश्न अतिशय सुंदर प्रकारे सोडवू शकता. इथं आपला चतुर्थ विभाग नऊ मार्कांसाठी पूर्ण झालेला आहे.